नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेची रक्कम जर तुमच्या खात्यामध्ये जमा झालेली नसेल तर ती तुमच्या खात्यामध्ये कधीपर्यंत जमा होणार आहे याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे जाणून घेऊयात. हा व्हिडिओ जास्त मोठा नाही आहे, हा व्हिडिओ छोटा असणार आहे. या व्हिडिओला आपण जास्त मोठा न करता छोटं व्हिडिओ बनवून आपण यामध्ये तुम्हाला माहिती देणार आहे. जी महत्त्वाची माहिती आहे ती तुम्हाला देणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. जर जर तुम्ही ह्याला सुरुवातीपासून पाहता तर शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुमचे जे काही प्रश्न असतील त्याचे उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळून जाईल. मित्रांनो, आता फेब्रुवारी महिन्याचे पैसे, जानेवारी महिन्याचे पैसे पंधराशे रुपये अधिक पंधराशे रुपये असे तुम्हाला माहिती असतील, ते बऱ्याचशा जणांना तीन हजार रुपये मिळालेत, बरोबर. व काही जणांना ज्यांना ऑलरेडी जानेवारी महिन्याचे म्हणजे प्रथम त्यांना जानेवारी महिन्याचे पैसे मिळाले होते, अशा व्यक्तींना फेब्रुवारी महिन्याचे पैसे म्हणजेच पंधराशे रुपये व मार्च महिन्याचे पैसे असे पैसे देखील त्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आपले आपणही पाहू शकता, बरेचशा मित्रांनी आपल्याला कमेंटमार्फत सांगितलेले आहे की आम्हाला संजय गांधी निराधार अनुदान योजनेची रक्कम जमा झालेली आहे. आता यामध्ये काही जण अशी आहेत की ज्यांच्या खात्यात पैसे जमा झाले नाहीत, त्यांचं कारण एकच आहे, एक तर आधार लिंक नाही आहे किंवा मग डी बी टी लिंक नाही आहे. दोघांपैकी काही एक जरी नसेल तर तुमच्या खात्यात पैसे जमा होणार नाहीत. आणि जर दोघं लिंक आहे आणि तुमच्या खात्यात पैसे जमा झाले नाहीत तर तुम्हाला माहीत आहे की महिन्याच्या सुरुवातीस पाच तारीख ते दहा तारखेमध्ये पण हे पैसे सर्वांच्या खात्यामध्ये जमा होत असतात. तर आता जर तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नसतील तर दहा तारखेच्या आतात किंवा दहा तारखेपर्यंत तुमच्या खात्यामध्ये सर्वांच्या खात्यात पैसे जमा होऊन जातील. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही पोहोचवा, जेणेकरून सर्वांना याची माहिती होईल व बऱ्याचशा जणांना ज्यांना ज्यांना ही रक्कम मिळालेली आहे त्यांनी तर कमेंट करून सांगा की बाबा तुम्हाला ही रक्कम मिळाली, जेणेकरून इतरांना फायदा होईल व इतरांना छान वाटेल हे ऐकून की हां तुम्हाला जर पैसे मिळाले तर त्यांचे पैसेही लवकर येणार आहेत, पैसे कुठे जाणार नाहीत, फक्त थोडा कालावधी लागू शकतो. आणि दहा तारखेपर्यंत शक्यतो सर्वांच्या खात्यामध्ये पैसे जमा होत असतातच, तर हे ह्यावेळेससुद्धा तुमच्या सर्वांच्या खात्यात दहा तारखेपर्यंत पैसे जमा होऊन जातील असं एक आपण अनुमान लावू शकतो मित्रांनो. तर मित्रांनो, अशीच नवीन नवीन माहितीसाठी India News Update या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशीच माहिती तुम्हाला सर्वप्रथम मिळत राहील.